अ, अध्यक्ष महोदय, उत्तर द्यायला मंत्री महोदय.
वितरित केल्याप्रमाणे लक्ष.
हां, धन्यवाद. आहेत आहेत. अध्यक्ष महोदय, अ, वसई विरार महानगरपालिकेची स्थापना दोन हजार नऊ साली झाली. आता पंधरा वर्ष या महानगरपालिकेला स्थापना होऊन झालेली आहे. सध्याच्या स्थितीमध्ये पंचवीस लाखावरती या महानगरपालिकेची लोकसंख्या गेलेली आहे आणि या पंचवीस लाख लोकसंख्येला सगळ्यात मोठी कुठची समस्या असेल तर ती पाण्याची समस्या आहे. ह्या पाण्याच्या समस्येसाठी अनेक गोष्टी कारणीभूत आहेत, जसं की पाण अपुरा पाण्याचा साठा, नियोजन शून्य वितरण व्यवस्था, कंत्राटदारांचे हितसंबंध नजरेसमोर ठेवून करण्यात येणारी कामं आणि टँकर लो लॉबी पोचण्याकरता कामाला लागलेली स्थानिक प्रशासन व्यवस्था. पण या सर्व बाबींकडे आज मी चर्चा न करता सगळ्यात महत्त्वाची जी बाब आहे की उपलब्ध पाणीसाठा जो आहे तो सुद्धा आज वसई विरार महानगरपालिकेतल्या शहराच्या घरांना होत नाही आहे आणि त्याचं कारण महावितरण ही महावितरणाचा गलथान कारभारही आहे. एक महा वसई विरार महानगरपालिके क्षेत्रामध्ये सूर्या धरणाच्या जुन्या आणि नवीन दोन योजना आणि एम एम आर डी एची एक योजना अशा तीन योजनांमधनं पाणी पुरवठा होतो. एम एम आर डी एच्या योजनेमधनं एकशे पन्नास एम एल डी पाणी पुरवठा या वसई शहरामध्ये होत असतो, परंतु वारंवार एम एम आर डी एच्या या योजनेला वीज पुरवठा खंडित होण्यामुळे हा पाणी पुरवठा बंद होत चाललेला आहे. गेल्या मे महिन्यामध्ये तब्बल दोन आठवडे ट्रान्सफॉर्मर बंद झाल्यामुळे वीज खंडित झाली होती आणि दोन आठवडे भीषण पाण्याची टंचाई या शहराला ला भास आली होती. अध्यक्ष महोदय, तसंच आपण जर बघितलं तर जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार पंचवीस या दीड वर्षामध्ये जवळपास एक हजार एकशे पंधरा वेळा एम एस सी बीची लाईन ट्रीप होऊन वीज खंडित झालेली आहे आणि त्यामुळे मग वीज खंडित झाली की पाणी पुरवठाही खंडित होतो आणि मग पाणी पुरवठ्यात पाण्याची टंचाई भासते. ह्या सगळ्या कार गोष्टींसाठी एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांचा गलथानपणा कारणीभूत आहे अध्यक्ष महोदय. तसंच वारंवार या पाणी टंचाईबरोबर एम एस सी बीच्या इतरही समस्या अनेक आहेत. ह्या पट्ट्यामध्ये जवळपास वीस हजार उद्योगधंदे आहेत आणि वारंवार वीज खंडित होण्यामुळे हे उद्योगधंदे बंद होण्याच्या मार्गावर आहेत. काही उद्योगधंदे तर स्थलांतरित होण्याच्या मार्गावर सुद्धा आहेत. जुने झालेले ट्रान्सफॉर्मर, जुन्या झालेल्या दहा मीटर लांबीची सुद्धा सलग जॉईंट नसलेली अशी एम एस सी बीची केबल आपल्याला सापडणार नाही, डी पी खराब होणं, मीटर जळणं आणि या सगळ्या दुरुस्तीसाठी जे कॉन्ट्रॅक्टचे कर्मचारी आहेत ते ग्राहकांकडे मागणी करतात सगळ्या मटेरियलची, त्यांच्याकडे मटेरियलसुद्धा नसतं दुरुस्तीसाठी. त्यामुळे ही खूप गंभीर गोष्ट आहे अध्यक्ष महोदय.
तसंच महावितरणाच्या वसई विभागाच्या तांत्रिक विभागामध्ये मंजूर चारशे चौदा पदांपैकी दोनशे नऊ पदही रिक्त आहेत आणि विरार विभागातील दोनशे त्र्याण्णव पदांपैकी दोनशे सत्तर पदही रिक्त आहेत. आणि हा सगळे रिक्त पदं जी आहेत ती कंत्राटी कामगारांनी मग भरतात आणि मग कंत्राटी कामगारांचं ग्राहकांप्रती काही उत्तरदायित्व राहत नाही, त्यांच्याकडनं तक्रार निवारण वेळेमध्ये होत नाही. अध्यक्ष महोदय, या सगळ्या गलथान कारभारामुळे मे महिन्यामध्ये वसईमध्ये जयेश घरत या कंत्राटी कर्मचाऱ्याचा लाईटच्या पोलवरती काम करत असताना दुर्दैवी मृत्यू झाला. त्याच्या एक आठवडा आधीच विजेची लाईन चालू लाईन तुटून रस्त्यावरती पडली होती, शेतात पडली होती आणि त्याचा शॉक लागून एका तरुणाचा मृत्यू झाला. तर अशा प्रकारच्या घटना घडतायत, उद्योगधंद्यांवर परिणाम होतोय, तिकडच्या नागरिकांवर ह्या महावितरणाच्या गलथान कारभारामुळे परिणाम होतोय. आमच्या वसईमध्ये अध्यक्ष महोदय दोन हजार अठरा पासून पूर परिस्थिती निर्माण होते पावसामध्ये. पावसात पाणी साचतं, ते घरांमधनं तीन तीन चार चार दिवस जात नाही. त्यामुळे आता तर अशी परिस्थिती झाली अध्यक्ष महोदय की पावसामध्ये घर से पानी जाता नहीं और नल में पानी आता नहीं, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर त्यामुळे मी आपल्या मार्फत शासनाचे या गोष्टींकडे लक्ष वेधू इच्छिते आणि शासनाला कळकळीची विनंती करू इच्छिते की या सगळ्या गोष्टींवरती लक्ष द्यावं, त्यासाठी पाठपुरावा करून उपाययोजना त्वरित करण्यात यावा. अध्यक्ष महोदय, या उत्तरामध्ये आजच्या दिलेलं आहे की एकशे प बत्तीस केव्हीचा उपकेंद्र तिथे मंजूर करण्यात आलेलं आहे, पण ते कधी मंजूर केलेलं आहे त्याचा काही उल्लेख केलेला नाही आहे. त्यासाठी अवधी लागत असल्याने आणखीन वेळ लागणार आहे, तर तो किती अवधी लागणार आहे, हे काम कधी पूर्ण होणार आहे आणि या या तोपर्यंत तात्पुरता वीज पुरवठा बाजूच्या उपकेंद्राकडनं करण्यात येणार आहे असं म्हटलंय, पण तात्पुरत्या वीज पुरवठ्याने हा प्रश्न सुटणार नाही आहे. त्यामुळे ह्याची का कायमची उपाययोजना आपल्याला काय करता येईल आणि लवकरात लवकर ती कशा पद्धतीने कार्यान्वित करण्यात येईल यासाठी मी लक्ष वेधू इच्छिते शासनाचे. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी अ, मांडलेले लक्षवेधी सूचना अत्यंत अ, गंभीर आहेत आणि एम एस सी बीच्या विभागाच्या अधिकाऱ्यांचा गलथान कारभार अ, नाही म्हणता येणार, कारण की त्या अ, आपल्या ज्या पालघर पंपिंग स्टेशनला एकशे बत्तीस पालघर अतिउच्चदाब केंद्रातून वीज पुरवठा करण्यात येतो आणि त्यातला तेरा किलोमीटरचा हा भाग आहे तो अ, जंगल ए- म- मधून जातो. त्यामुळे वादळी वारे आपल्याकडे अ, मेच्या अ, मे एंडला आणि जानेवारी जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये झाल्यामुळे तारां त्या ठिकाणी ब्रेकेज झाल्या किंवा अ, त्यामुळे चार वेळा तिथे लाईट अ, विद्युत प्रवाह खंडित झालेला होता आणि तो दुरुस्त करण्यासाठी थोडासा वेळ लागला. त्यानंतर महावितरणनी त्या ठिकाणी पाहणी केल्यानंतर जो पाणी पुरवठा करण्याचं पंपिंग हाऊस आहे तिथलंसुद्धा कंडक्टरमध्ये तांत्रिक बिघाड आला होता, म्हणून त्या आठ दिवस त्याच्या दुरुस्तीला लागले. त्यामुळे ह्या दिवसांमध्ये आपल्या क्षेत्रामधल्या लोकांना पाणी पुरवठ्याचा त्रास सहन करावा लागला. तरी देखील आपण या ठिकाणी लक्षवेधी मांडलेली आहे आणि ह्या वादळी वाऱ्यांमुळे काही बर्ड फ्लॉटमुळे बर्ड येतात, तारा एकमेकाला चिटकतात म्हणून फॉल्ट होतो, तो होऊ नये म्हणून कन्वर कन्वर कंडक्टर यूज करण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. आणि हे काम पूर्ण झाल्यानंतर अशा पद्धतीने वा वाऱ्यांमुळे होणाऱ्या विद्युत खंडित होणं कमी होईल. आणि त्याचबरोबर आपल्या सूर्यनगर व कवडास या उपकेंद्रांना एकशे बत्तीस के व्ही डहाणू उपकेंद्रातून वीज पुरवठा करण्यासाठी एकशे बत्तीस के व्ही डहाणू ते सूर्यघर कवडास वाहिनीचं काम चालू आहे. दोन हजार सव्वीसपर्यंत हे काम पूर्ण होईल. एन्व्हायरमेंट क्लिअरन्समुळे सी आर झेडमुळे ह्या कामाला थोडासा विलंब विलंब झालेला आहे. आत्तासुद्धा उच्च न्यायालयाची परवानगी प्राप्त झाल्यानंतर हे काम पूर्ण होईल आणि पूर्ण काम झाल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीचा विजेमुळे पाणी पुरवठा करण्यामध्ये कुठलाही विलंब होणार नाही. तरी देखील आपण ज्या काही उपाययोजनांची मागणी केलेली आहे त्या करण्याच्या विभागाला सूचना देण्यात येतील.
अ, धन्यवाद मंत्री महोदयांनी उत्तर दिल्याबद्दल. अध्यक्ष महोदय, मला हेच सांगायचं आहे की अठरा दिवसामध्ये, जून महिन्याच्या अठरा दिवसामध्ये तब्बल चव्वेचाळीस वेळा वीज पुरवठा खंडित झालेला आहे. म्हणजे आम्हाला दर आठवड्याला दोन ते तीन वेळेला महानगरपालिकेमार्फत सर्व नागरिकांना हा मेसेज येतो.